हे बांधण्यासाठी दोनदा थांबलो, जे प्रॉपर बसत नाहीये.
तसं देवाने प्राण्यांच्या डोळ्यातच रेडियम सारखं पदार्थ बसवला मित्रांनो.
सकाळचे वाजले चार आणि चार वाजता आपली गाडी, हे बघा गाडी एकदम तयार आहे आणि मी पण तयार आहे. एक पाच मिनिटात तळेगावला जाऊया आणि तिथून निघूया. गाडी आता फुल होते, पहिली पहिला फ्युल स्टॉप या घराच्या इथलाच आहे, इथून आम्ही निघणार आहे.
गुड मॉर्निंग मेरे दोस्तो, सुप्रभात. आज खूप लेट झालाय निघायला, एक तास आम्ही लेट आहे, एक तास. खूप हेडेक आहे राव, म्हणजे हेडेक म्हणण्यापेक्षा जे लगेज सेट करायला जे टाईम जातोय ना, खूप खूप टाईम गेला आमचा, त्याच्यामुळे हा सगळा प्रताप झालेला आहे. आत्ता वाजलेत पावणे पाच, आम्हाला निघायचं होतं पावणे चारला. ऑलमोस्ट आम्ही एक तास मागे, एक तास एक तास आणि काय पॅन्ट पण थोडी रायडिंग पॅन्ट जरा मी घातली आहे, तर रायडिंग पॅन्ट जी घातली ते जरा ब्रेक इन व्हायला वेळ लागेल, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय गाडी चालवायला, पण ठीक है, एडजस्ट कर लेंगे भाई अपन, कोई दिक्कत नहीं. चलो मिलते हैं थोड़ी देर के बाद मेरे दोस्तों. बहुत बहुत thank you आप लोगों ने जो प्यार दिया है. आणि आपले प्रॉपर व्लॉग्स येतील आता, don't worry. Gokarna <laughs> भाई बताना नहीं था यार, बताना नहीं था. जाएंगे जहाँ जहाँ पर जा रहे हैं ना भाई, वहाँ देखना आप, बेस्ट बेस्ट. आणि मजा येणार आहे मित्रांनो. जरा मला टाईट होते, म्हणजे नाही का रायडिंग पॅन्ट जी घातली थोडी टाईट आहे, ब्रेक इन व्हायला थोडा वेळ लागेल. ब्रेक इन एकदा झालं तर मग टेन्शनच नाही आपल्याला. चलो मिलते हैं जिथे थांबल तिथं. <laughs> चलो bye bye guys, love you all. खूप प्रेम देता तुम्ही, भारी वाटतंय मित्रांनो. आत्ता मला एक गोष्ट कळाली की प्राण्यांचे डोळे का चमकतात. आता मी एक फोर व्हीलरवाल्याला ओव्हरटेक करत होतो, ओव्हरटेक करत असताना पुढून बैलगाडी येत होती, एक चार पाच बैल म्हणजे चार पाच बैलगाड्या असतील. तर मी जसं ओव्हरटेक करायला गेलो तर लगेच प्राण्यांचे डोळे चमकले. रेडियम सारखे, जसं आपण गाडीला वगैरे रेडियम लावतो तसं देवाने प्राण्यांच्या डोळ्यातच रेडियम सारखं पदार्थ बसवला मित्रांनो. त्याच्यामुळे बघा प्राण्यांचे डोळे ना चमकत असतात रात्रीचे, माणसांचे नाही चमकत, पण माणसांचे डोळे अजिबात चमकत नाही, पण प्रत्येक प्राण्याचे डोळे चमकतात. काय देवाने सिस्टीम केली आहे राव, खरंच देवा तू खूप ग्रेट आहे रे, किती विचारपूर्वक ही सृष्टी बनवली आहे देवा तू. त्याच्यामुळे सांगतो मित्रांनो, फिरायला या. फिरायला आल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, म्हणजे बाकीच्यांना माहीत असेल मला माहीत नाही, पण मला तर आत्ताच कळलं बाबा असं काम वर्क करतं डिझाईन डोळे. आता बाकीचे म्हणतील आधीच आम्हाला माहीत होतं ना असं तसं, भाई तुम्हाला माहीत असू द्या, पण मला आत्ता कळलंय.
लगेज आपण जे म्हणतो ना टेल बॅग वगैरे का महत्त्वाची आहे, आम्ही आत्तापर्यंत हे बांधण्यासाठी दोनदा थांबलो, जे प्रॉपर बसत नाही आहे. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेल की तुम्ही टेल बॅग आणि लगेज बॅग हे बांधण्यासाठी दोनदा थांबलो, जे प्रॉपर बसत नाही आहे. जे आहे ना मित्रांनो, हे प्रॉपर बसत नाही, हे कंटिन्यू आम्हाला फेस प्रॉब्लेम हा फेस होतो. त्याच्यामुळे एक सजेशन आहे की राय तुम्ही लॉंग रूटला नि जर निघत असाल तर टेल बॅग नक्की घ्या.
आता वाजले सात आणि सात वाजता आम्ही पोचलोय खंबाटकीच्या, म्हणजे खंबाटकी घाट सुरू आहे. आणि रायडर दिसले ऑब्विसली आपल्याला, तुम्हाला तर माहिती, रायडर दिसल्याच्या नंतर भाई आपला ब्लड जे आहे ते एकदम असं एकदम काय म्हणतात त्याला जास्त फिरतं. <laughs> नाही पण भारी भारी वाटते यार, जेव्हा तुम्ही तुम्हाला जे आवडतं तसे तुम्हाला लोक भेटतात भाई, वो भाई बात ही अलग है. तो रायडर मिले भाई अच्छा लगता है. लेकिन हा, आणि आपले जे व्लॉग्स आहेत ते आता आडवे येतील मित्रांनो. अरे आपण यूट्यूब पण सुरू करतोय, म्हणजे केलंय. सगळे गोकर्णाचे व्लॉग्स यूट्यूबलाच येतील जास्त करून, इंस्टाग्रामला पण येतील, डोंट वरी. पण हे समोरचं जे दृश्य, मी ॲक्च्युली कॅमेरा लावला नव्हता, समोरचं जे दृश्य पाहून मला राहवलं नाही मित्रांनो. तुम्हाला तर दाखवलंच पाहिजे ना माझ्या मित्रांनो, काळजातल्या तुकड्यांनो. पता नहीं लेकिन जब मैं कॅमेरा लगाता हूँ, मला घरी आहे ना किंवा घरी असेल ना किंवा आजूबाजूला मला असं बोलता येत नाही जास्त, लाजतो मी. पण तर बाहेर आलो ना भाई, आपली अंदर की जो खूबी है वो बाहर निकलती है. <laughs> मजा येते, एन्जॉय एन्जॉय तर कर रे भाई. खूप लेट झाले ॲक्च्युली, लेट म्हणण्यापेक्षा थोडं ठीक आहे, चलो कोई दिक्कत नाही. आत्ता वाजले सकाळचे आठ आणि आत्ता आमचं रनिंग कवर झालंय एकशे ऐंशी किलोमीटर. आता आम्ही थांबलो होतो विठ्ठल कामतला मस्तपैकी नाश्ता करायला. लय थंडी वाजते, भयंकर थंडी वा थंडी म्हणजे नात खोळा थंडी, लय बेकार थंडी, लय बेकार.
अजून फोर हंड्रेड किलोमीटर राहिलं आहे, तर लेटसी किती वाजता पोहोचते बघू. आम्ही ऑर्डर केलं विठ्ठल कामत स्पेशल वडा, एक मसाला डोसा. तर तुम्ही कधी पण विठ्ठल कामतला जर थांबत असाल तर फक्त रिव्ह्यू पहिले चेक करा, कारण की प्रत्येक जी शाखा आहे त्यांची किंवा प्रत्येक जे आउटलेट आहे तिथे चांगली सर्व्हिस असेलच असं नाही. कारण की मी नाशिकला एकदा थांबलो होतो, एकदम एवढी काही चांगली खास सर्व्हिस नव्हती, टेस्ट पण नव्हती आणि डायरेक्ट दोन पॉईंटचं रेटिंग होतं.
आणि माझा स्पेशल उत्तप्पा रायडिंग घेत बघा, सगळे तिकडे तिकडे ठेवून दिले.
अशी जर जागा भेटली ना पार्किंगला बाईक हॉटेलमध्ये तर एक नंबर होतं. कारण मी काय आपल्या गाड्या आपल्या डोळ्यासमोर राहतात आणि हेच महत्त्वाचं आहे. कारण कसं होतं, गाडीला कोणी छेडतं, कोण काय करतं. चला भेटूया थोड्या वेळाने.